नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगवरती. तर मी आज जो व्लॉग बनवणार आहे तो माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला की आपली एकच धावपळ सुरू असते, ती म्हणजे गुरुवारची पूजा. आणि गुरुवारची पूजा ही सुरू झाली की फार धावपळ आणि कामं घरात असतात. म्हणूनच मी आज तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आणि मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा मी कशी करते ती आज मी सांगणार आहे. तर चला बघूया. तर मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूचा आवडता महिना आहे आणि या महिन्यात विष्णूची पूजा आणि पाठ केले जाते. त्याचं अगणित पुण्य आपल्याला मिळू शकतं. तर मार्गशीर्ष महिना हा भारतीय पंचांगानुसार वर्षातील 9वा महिना हा मानला जातो आणि यालाच अग्रहायन किंवा अगहन असेही म्हटले जाते. तर म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. आणि ही गुरुवारची पूजा का केली जाते, तर लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपे या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करण्याची पद्धत ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटही गुरुवारीच होते. डिसेंबर महिना हा वर्ष संपण्याकडे वाटचाल करत असतो, परंतु यात मराठी महिन्यातला मार्गशीर्ष महिना सुरू होतो. कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या महिन्याला अधिक महत्त्व दिलेले आहे. तर मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीची व्रताची जी कथा आहे ती आज मी तुम्हाला ऐकवणार आहे आणि ती ऐकत ऐकत मी पूजा कशी करते ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. तर चला बघूया, सुरुवात करूया. सौराष्ट्र देशात फार प्राचीन काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो फार विद्वान आणि वेदांत जाणणारा असल्यामुळे शास्त्री पंडितातही त्याची ख्याती होती. प्रजेलाही तो अत्यंत प्रिय असे. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होते. तिला 7 मुलगे व श्यामवाला नावाची एक मुलगी होती. राजकुमार श्यामवाला एके दिवशी शहराबाहेरील उपवनात आपल्या बालमैत्रिणीसह क्रीडा करीत असता राजवाड्यात वेगळाच प्रकार घडून आला. राजाची राज्यलक्ष्मी समृद्धीतेने राज्यात नांदतच होती, पण तिला खद्द राजवाड्यात जाऊन धनलक्ष्मी होऊन राहावेसे वाटले. कारण राजवाड्यात राहिल्याने राजा लोककल्याण तरी करील, पण एखाद्या दरिद्र्याकडे गेले तर तो स्वतःच्या चैनविलासात दंग होऊन जाईल.
इतरांना त्याचा उपयोग होणार नाही, असा तिच्या मनात विचार आला होता. या विचाराप्रमाणे वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन हातात काठी टेकीत टेकीत राजवाड्यात मुख्य दरवाजापाशी आली. तू कोण, कोठे जाणार असे पहारेकऱ्याने विचारल्यासे सुरतचंद्रिका राणी साहेबांना भेटायचे आहे असे तिने सांगितले. पहारेकऱ्याने तिला राणीचे एका दासीच्या स्वाधीन केले आणि तिच्या येण्याचा हेतू सांगितला. तेव्हा त्या दासीने तिला प्रश्न केला, आजीबाई, आपण राहता कुठे? नवऱ्याचे नाव काय? राणीसाहेबांकडे आपले जाणे कसे होणार? तेव्हा तो सर्व खुलासा करा, म्हणजेच मग राणीसाहेबांकडे मी तुमचे दाद लावून देईन. लक्ष्मीने उत्तर दिले, मुली, मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमळा आहे. ही तुमची सुरतचंद्रिका राणी आहे ना, ती मागील जन्मी ब्रह्मदत्त नावाच्या श्रेष्ठाची पत्नी होती. तो श्रेष्ठी गरीब असल्यामुळे त्या दोघात वारंवार भांडणे होत व असे होता होता एकदा नवऱ्याने तिला फार छळले. त्यामुळे ती घराबाहेर पडली आणि रडत रडत भटकू लागली. नवऱ्याने टाकलेल्या बायकांचे काय हाल होतात हे त्या बायकांनाच माहीत. त्यामुळे मला तिची दया आली आणि तिला माझ्याकडे जवळ घेऊन मी तिला दुःखाचे कारण विचारले आणि दारिद्र्य दूर होण्याचे उपायसुद्धा तिला सांगितले. लक्ष्मीव्रताची माहिती तिला मी सांगितली आणि माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले आणि व्रताच्या प्रभावाने लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. नवऱ्याने तिला घरी बोलावले. घरात पैशाचा सुकाळ झाल्यामुळे नवरा बायकोतील तंटाही मिटल्या. दोघेही सुखासमाधानाने नांदू लागली. पुढे यतकाल त्यांना एकदम मृत्यू आला आणि लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे गोलोकवास त्यांना प्राप्त झाला. इतकेच नव्हे तर आता राजाराणी म्हणून ती दोघेही सुखोपभोग घेत आहेत. थोडा वेळ थांबून ती वृद्ध स्त्री पुढे म्हणाली, अतिश्रीमंत आणि अतिसुखी झाले की मनुष्याला व्रतवैकल्य, देवधर्म याचा विसर पडतो. त्याचप्रमाणे या राणीलाही लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. हे व्रत ती करीत नाही. तेव्हा तिला हलवनवास भोगावे लागू नये म्हणून व्रताची आठवण करून देण्यासाठी मी येथवर आलेले आहे. वृद्ध स्त्रीच्या या बोलण्याने दासीला मोठे फार कौतुक वाटले आणि स्त्री स्वभावाधर्माप्रमाणे उत्सुकताही वाटली. तेव्हा अत्यंत विनयाने जी त्या वृद्धेला म्हणाली, आजीबाई, हे लक्ष्मी व्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल का? न सांगायला काय झालं, मला त्यात आनंदच आहे. एक सांगते, ध्यान देऊन ऐक. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सकाळी नदी विहिरीवर जाऊन स्नान करावे. 5 झाडांचे 5 डहाळे काढावे. ते भरल्या कळशीत ठेवून ती घरी आणावी. रांगोळी काढून पाट मांडावा. पाटावर साळे घालून त्यावरती कळशी ठेवावी. आत पैसा, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा घालावी. कळशीवर 8 बाजूला हळदी कुंकवाने बोटे ओढावी. जवळ समई लावावी. श्री लक्ष्मी नमः म्हणून पूजा करावी. तुपाचा दिवा ओवाळावा. धूप दाखवावा.
पुऱ्या लाडवांचा पक्वानांचा नैवेद्य दाखवावा. पिण्यासाठी वाटीतून दूध ठेवावे. विडा द्यावा. पैसा, सुपारी, दक्षिणा ठेवावी. एक दोन फळे ठेवावे आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुला लेकरांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, मुला दानधर्माची बुद्धी दे, तुझी पूजा तू करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्यांची लयलाट होऊ दे, गाई गोठा भरून जाऊ दे, माझा नमस्कार तुला पोहोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेला तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच माझी प्रार्थना. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवावा आणि मग आपण जेवावे. व्रतस्थ राहावे, उणे दुणे बोलू नये. रात्री जागर करावा. सकाळी कळशीतील पाणी नदी विहिरीत सोडावे. 5 डहाळे 5 ठिकाणी टाकावे आणि घरी येऊन त्या जागी हळदी कुंकू व्हावे. अशा परीने मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार हे व्रत करावे. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात ठेवून व्रत कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. हे व्रत तुला कोणी भक्तीने विचारले तर सांग, अभक्तीने विचारले तर तू सांगू नकोस. दासीने हे सर्व मन लावून श्रद्धेने ऐकून घेतले. नंतर ती त्या वृद्ध स्त्रीस नम्रतेने म्हणाली, आजीबाई, तुम्हाला इथे बराच वेळ थांबविले, राग मानू नका. आत जाऊन राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते. नंतर तिने राणीजवळ जाऊन वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटायला आल्याचे राणीला सांगितले. राणी सुरतचंद्रिकेला आपल्या वैभवाचा मोठा गर्व झाला होता. ती आपल्याच तोऱ्यात वावरत असे. दासीने सांगितलेला निरोप ऐकून ती फारच भडकली आणि एकदम त्या वृद्ध स्त्रीजवळ येऊन म्हणाली, काय गं थेरडे, तू कशाला आलीस इथे? कोणी सोडलं इथवर? चल चालती हो इथून. लक्ष्मी म्हणाली, का गं, इतकी उद्दाम झालीस होय? राजवैभवाचा तुला गर्व झाला आहे. तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. तू माझी आज लक्ष्मीच्या वारी अशी अवहेलना केलीस, याचे फळ तुला लवकरच मिळेल. ही निघाले मी. बोलता बोलता ती चरफडत चालूही लागली. उपवनात सखीजनांसह क्रीडा करण्यासाठी गेलेली राजकुमारी श्यामबाला याच वेळी परत येत होती. तेव्हा काठी टेकीत टेकीत चरफडत चाललेली ती वृद्ध ब्राह्मण दिसली. तिने तिच्याजवळ जाऊन अगत्याने तिची चौकशी केली. तेव्हा लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली व लक्ष्मीव्रतही सांगण्यास विसरली नाही बरं का, कारण श्यामबालेने तिथे राहू नये असेच तिला वाटत होते. लक्ष्मीचे सर्व बोलणे शांतपणे अत्यंत भक्तीने श्यामबालेने ऐकून घेतले. आईला काही न बोलता तिने त्या दिवशी आपल्या सखीजनांसोबत व्रत करण्यास आरंभ केला. मार्गशीर्षातील तो पहिलाच गुरुवार होता. लक्ष्मीच्या प्रसन्नाने तीनच आठवड्यात तिला या व्रताचे अत्यंत प्रत्यय आला. चंद्रगिरी राज्यात राजपुत्र चंद्रशेखर याच्याशी श्यामबालेचा मोठ्या थाटामाटात विवाह संपन्न झाला आणि आई वडिलांचा निरोप घेऊन ती सासरी निघून गेली.
सर्पाप्रमाणे फुसफुसणाऱ्या राणीजवळ आईजवळ राहणे तिला अवघड झालेच होते. तशाच मनासारखा पती मिळाल्यामुळे चंद्रगिरी राज्यात ती कायमची राहायला लागली. इकडे भद्रश्रवा राजा अस्वस्थ झाला. राणीच्या अडमुठे आणि बेपर्वाईच्या वर्तनामुळे नोकरचाकर बिघडले. गृहलक्ष्मी निघून गेल्यामुळे अवदसेचे साम्राज्य घरात सुरू झाले. पुढे काय करावे ते राजाला सुचेना. प्रजेतील एकोपा नाहीसा झाला. सैन्यात बंडाळी माजली. शत्रूंनी आक्रमण करून राजवाडा घेरला. राणीच्या गर्विष्ठतेमुळे राजाही राणीसह कसाबसा निसटला. राज्य गेले, वैभव गेले, आसरा नाहीसा झाला. चोहोबाजूंनी संकटात सापडलेली राणी आपल्या मुलीच्या श्यामबालेच्या आश्रयाला आली. मार्गशीर्ष महिन्यातील तो चौथा गुरुवार होता. श्यामबाला लक्ष्मी व्रताच्या गडबडीत होते. पूजा आटपत प्रार्थना चाललीच होती. राणीने ते पाहिले आणि त्या व्रताची आठवण झाली. आपले काय चुकले हे तिला कळून आले. तिने लक्ष्मीची क्षमा मागितली, कळवळतेने प्रार्थना केली व व्रत केले आणि मुलीला तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. मातृभक्त मुलीला राजा राणीची कीव आली. तिने आपल्या नवऱ्याला आणि सासूसासऱ्यांना सांगून बापाचे राज्य बापाला मिळवून दिले. आईला राजवाड्यात पोहोचविले. मग तिचे भाऊही आले. राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्मीव्रताला सुरुवात केली. लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणे राजपाट सुरू झाला. ही कथा ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुख, समाधान आणि वैभव मिळेल. पण वैभव मिळाल्यावरती उतू नये, मातू नये, आपला रीतिरिवाज सोडू नये, गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये, दानधर्म विसरू नये. म्हणजे राजा राणी सुखी झाले तसे सर्व तुम्ही आम्ही सुखी होऊ, हीच आपली प्रार्थना. तर अशा पद्धतीने ही कथा संपन्न झालेली आहे आणि माझी पूजासुद्धा आटपत आलेली आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला हा आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेअरसुद्धा करायला अजिबात विसरू नका.